हल्ली कधी कोणतं गाणं सोशल मीडियावर किती व्हायरल होईल हे सांगता येत नाही. जेव्हापासून रील बनवण्याचा ट्रेंड सुरू झालाय तेव्हापासून विविध भाषातील नवनवीन गाणी सतत व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो लोक रील बनवतात. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी प्रदर्शित झालेले गुलाबी साडी या गाण्यानं अक्षरशः अनेकांना भुरळ पाडली. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तसेच सामान्यांपासून अनेक दिग्गज कलाकारांपर्यंत अनेकांनी या गाण्यावर रील केले आहेत. या गाण्यावर डान्सचे काही सुंदर व्हिडिओ याआधी देखील खूप व्हायरल झाले, पण आता व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका शाळेतील आहे, ज्यामध्ये चक्क एक शिक्षक या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. आतापर्यंत आपण अनेकदा शाळा किंवा कॉलेजमधील शिक्षकांचे शाळेत कविता शिकवतानाचे अनेक व्हिडिओ पाहिले आहेत. सोशल मीडियामुळे असे व्हिडिओ खूप चर्चेत येतात. आता असाच एक व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. त्यात शिक्षक वर्गात विद्यार्थ्यांसोबत गुलाबी साडी या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका शाळेतील वर्गामध्ये एक शिक्षक वर्गातील विद्यार्थ्यांच्या मधोमध उभे असून ते विद्यार्थ्यांसोबत गुलाबी साडी गाण्यावर सुंदर डान्स करताना दिसत आहे. यावेळी शिक्षकांसोबत विद्यार्थी देखील सुंदर डान्स आणि हटके एक्सप्रेशन देताना दिसत आहे. हा सुंदर व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आहे. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या एका व्यक्तीनं कॅप्शनमध्ये लिहिलंय की शाळेमध्ये ही गुलाबी साडी असं लिहिलंय. या व्हिडिओवर आतापर्यंत 12 मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले असून यावर 8 लाखाहून अधिक लाईक मिळाले आहेत, ज्यावर अनेक युजर्स comment देखील करत आहेत. ज्यात एका युजरनं लिहिलंय की ही कोणती शाळा आहे, तर दुसऱ्या युजरनं डान्स करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एक्सप्रेशनचं कौतुक केलं आहे.